राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर जोरदार टीका केली आहे. हाके यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना मिटकरींनी त्यांना झाकण झुल्या म्हटले. एक उपोषण केलं आणि मीडियाने उचलला, मग का तो ओबीसीचा नेता झाला काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, एकनाथ खडसे हे नेते टीका करताना एक स्तर राखतात, मात्र हाके हे स्वयंघोषित ओबीसी नेते बनले आहेत, असे मिटकरी म्हणाले. यापुढे हाके यांनी टीका केल्यास त्यांना त्यांच्या अवकातीपेक्षा मोठे उत्तर दिले जाईल, असा इशाराही मिटकरींनी दिला आहे.
अजितदादा पवार हे अर्थ खात्याला गोचिडासारखे चिटकून बसलेले. अजितदादांना काय अर्थ खात्याचं गणित आहे आमच्यासारख्या सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्याला कळत नाही. कारण अजितदादा पवारांनी गेल्या 20 वर्षापासून अर्थ खात्यावर किंवा अर्थमंत्री पदावर असताना आमच्या ओबीसीच्या बाबतीमध्ये, SC STच्या निधी बाबतीमध्ये कायम दुय्यम वागणूक त्यांनी दिलेली आहे. विजयंतीच्या महामंडळाला पैसे नाहीत, महाज्योतीला पैसे देताना हात आकडता घेतात, ओबीसीच्या PhD करणाऱ्या मुलांच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य करतात, महाज्योतीच्या इमारतीला ऑफिसला पैसे देत नाहीत. एका बाजूला सारथीची इमारत मात्र एखाद्या शेअर मार्केटला लाजवेल अशा पद्धतीची उभे करतात. त्यामुळे अजितदादा पवार हा असंवेदनशील माणूस आहे.
याला पब्लिसिटी ज्या दिवशी भेटली तेव्हापासून हा स्वतःला ओबीसीचा नेता म्हणायला लागला आणि हा ओबीसीचा नेता म्हणत असताना आता आपल्याला काहीतरी भविष्यात आणखी काहीतरी चमकोगिरी करायची असेल तर काहीतरी बोलावं, त्याच्याकरता त्यांनी आता अजितदादा पवार या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा एक आधार घेतला आणि ज्या पद्धतीने तो व्हीजेएनटीच्या संदर्भात बोलतोय, SC STच्या संदर्भात बोलतोय, निधी दिला नाही असं बोलतोय, सारथीला निधी नाही असं बोलतोय, त्यावरून त्याच्या बुद्धीची मला कीव येते, म्हणून त्याला मी झाकण झुल्या असं म्हटलं. विधिमंडळामध्ये अमोल मिटकरींनी ओबीसीच्या बाबतीत काय प्रश्न विचारले, काय आंदोलनं केली हे माझ्या पक्षाला, माझ्या नेत्यांना चांगल्या पद्धतीने माहित आहे, त्याला सांगण्याची काही गरज नाही.